नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 28 ऑक्टोबर. बघूया आपण चक्रीवादळाचा धोका कोणत्या जिल्ह्यामध्ये असेल, यासोबत वादळी वाऱ्यासह देखील कोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज आहे. सुरुवातीला आपण चक्रीवादळाची स्थिती जर बघितली तर चक्रीवादळ जे असेल तर दक्षिण बंगालमध्ये आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे. बऱ्यापैकी याचा व्यास या ठिकाणी मोठा आहे आणि सध्या काही प्रमाणामध्ये किनारपट्टीला देखील आंध्र प्रदेश, तामिळनाडूच्या आसपास धडकलेला आहे, परंतु पूर्णपणे या ठिकाणी हे चक्रीवादळ धडकलेलं नाही आहे. तर संध्याकाळी ते रात्रीपर्यंत पूर्णपणे हे जे असेल तर किनारपट्टीला या ठिकाणी धडकण्याचा अंदाज आहे. असंच उत्तरेकडे सरकेल आणि याचा वेग देखील खूप अधिक राहण्याचा अंदाज आहे. जवळपास 90 किलोमीटर ते 110 किलोमीटर प्रति तास इतका जोरदार वेग असणार आहे आणि याचा प्रभाव जो असेल तर आपल्याला सकाळपासूनच वातावरण या ठिकाणी बदललेलं बघायला मिळत असेल. मराठवाडा असेल किंवा विदर्भाच्या बहुतांश विभागामध्ये या ठिकाणी याचा प्रभाव जाणवण्याची शक्यता अधिक आहे. याचा जर ट्रॅक बघितला आपण तर अशा प्रकारे याचा ट्रॅक आहे. उत्तरेकडे सरकून विदर्भाच्या पूर्वेकडील विभाग किंवा छत्तीसगडच्या आसपास पर्यंत हे पोहोचेल आणि तिथून पुढे याचे जो जाण्याचा मार्ग असेल तर हा उत्तर छत्तीसगडहून पूर्वेकडे जाण्याची अधिक शक्यता आहे. तर आज दिवसभरामध्ये जो महत्त्वाचा पाऊस असेल किंवा रात्रीपर्यंत पाऊस पडण्याचा अंदाज जर आपण बघितला तर विदर्भामध्ये आज बऱ्यापैकी आपल्याला यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर, वर्धा यासोबत वाशिम या ठिकाणी किंवा नांदेडचा पूर्वेकडील विभाग या ठिकाणी जे असेल तर बऱ्यापैकी प्रभाव जाणवण्याची दाट शक्यता आहे. या ठिकाणी वादळी वारा देखील वाहण्याचा अधिक अंदाज आहे. अमरावतीचा पूर्वेकडील विभाग म्हणजे या ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस होईल. यानंतर जर संध्याकाळी ते रात्रीपर्यंत जो पावसाचा जोर वाढणार आहे तर तो धाराशिव, बीड यासोबतच जालना, बुलढाणा, अकोला, त्यानंतर वाशिम, अमरावती, परभणी, हिंगोली, नांदेड या ठिकाणी रात्री पाऊस सक्रिय होण्याची दाट शक्यता असणार आहे. यासोबत रात्री जो पाऊस असेल तर आपल्याला छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी देखील पूर्वेकडील विभागामध्ये यासोबत जळगाव इथपर्यंत देखील आज रात्री पाऊस सक्रिय होईल. त्यानंतर दुपारी किंवा रात्री या दोन्ही ठिकाणी या ठिकाणी पाऊस होण्याचा जो अंदाज असेल तर तो अहिल्यानगर यासह सोलापूर, धाराशिवचा राहिलेला विभाग, बीड, छत्रपती संभाजीनगर आणि जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक या ठिकाणी दुपारी पावसाचा अंदाज जास्त आहे. परंतु जर दुपारी पाऊस नाही झाला तर संध्याकाळी ते रात्रीपर्यंत या ठिकाणी पाऊस होईल. त्यानंतर किनारपट्टीला रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग यासह कोल्हापूर, साताऱ्याचा जो घाट आहे पुण्याच्या आसपास या ठिकाणी देखील बऱ्यापैकी जोरदार तर काही ठिकाणी मुसळधार पावसाची देखील नोंदी होण्याचा अंदाज आहे. अशा प्रकारचा एकंदरीत आज 28 ऑक्टोबरसाठीचा अंदाज आहे. आणि जो वादळी वारा असेल तर पुन्हा एकदा सांगतोय की विदर्भामध्ये याची वादळी वाऱ्याची तीव्रता आपल्याला बघायला मिळेल. त्या खालोखाल रात्री दक्षिण मराठवाड्याच्या आसपास वादळी वारा होण्याची शक्यता किंवा उत्तरेकडील विभागामध्ये अंदाज आहे. त्यामुळे आपण आपली या ठिकाणी सुरक्षेची नक्की काळजी घ्या. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की या ठिकाणी लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा.